आज भोगी ह्या पर्वकाळाच्या निमित्ताने नामदेवरायाचा तीर्थावळीचा एक अभंग आहे. हे अभंग प्रस्तुत करत आहे. ह्या अभंगाचं रहस्य असं आहे की नामदेवरायाची तीर्थयात्रा झाल्यानंतर पंढरपुरामध्ये पांडुरंग परमात्म्याने मावंद्याच्या कार्यक्रमाचं नियोजन केलं आणि त्या मावंद्याच्या पंक्तीमध्ये सर्व संत, विद्वान, ब्राह्मण सर्व एकत्र एका पंक्तीला बसवले आणि त्या एकत्र पंक्तीला जेवल्याची शंका ब्राह्मण मंडळीमध्ये आली आणि त्या शंकेचं निरसन करण्यासाठी भगवंत काय बोलतात ते हे अभंग आहे. नामया ते आम्ही जेवविले सांगाते, हा दोष आम्हा ते ठेवा जनी. सर्वत्र चालक एकची चैतन्य, वंदे निंद कोण म्हणो स्वामी. पुण्य पाप बाधा आम्हा नाही कदा, आसो शुद्ध बुद्धा निरंतर. देह म्हणाल जरी ओडंबर पाचाचे, अंबरी आभासाचे आम्र जेवी. नामायसे नाम कवन्यावयवा, सांगा तुम्ही देवा साच करुनी. तेची की जीवनी गगनी की पवनी, की दोष धरणी माझी होता. तो तुम्हाशी गोचरू झाला कवने युक्ती, हे खून निरुती सांगा मज. तुम्ही वेद वक्ते हे सर्व शास्त्र द्रष्टे, परी नाही आत्मनिष्ठे पावले ती. भेद भ्रम तुमचा नाही मावळला, भ्रमची उरला संदेशी. जे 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 वेळी संकल्प सोडिला पैयेने, तुम्ही आपोषण घेतली कैशी. ते वेळी नाही केली ही विचारणा, अधिकार अन्ना आहे की नाही. याची लागी तुम्हा प्रार्थुनी खुन, याची लागी तुम्हा प्रार्थुनी खुन सांगे, नामयाच्या संगे घडती सेवा. आशीर्वाद तुम्ही दिल्या मंत्राक्षदा, त्या त्याच्या माथा टाकी येल्या. मज निरालंबाशी तुम्ही करून अवलंब, निष्कामाशी पूर्ण केले काम. हे माझे बोलणे तुम्ही ऐकून सकळी की, परी अजून ओळखी न धरा माझी. निसंदेह भोजन केले आधी तुम्ही, उरले शेषा मी शिवी स्वीकारिले. याशी ही विधियुक्त कोण प्रायचित्त, सांगा कोण ग्रंथ साच करुनी. या हरिदासाचे रज आणि तुमचे चरण तीर्थ, तेनेची पवित्र तनु माझी. येरू तुमचा भाव तोची फळला तुम्हा, नामा तरी आम्हा निष्कलंक.
पुण्य पाप बाधा मनाई कदा, असो शुद्ध बुद्धा निरंतर. ब्राह्मण मंडळीला शंका आली की आता आपलं धर्म भ्रष्ट झाला, आपण या सर्व हरिजनाच्या पंक्तीत जेवायला बसलो, इथं अनेक जातीचे अनेक धर्माचे लोक एकत्रित बसले आणि त्यांच्या पंक्तीला जर आपण जेवलो तर आपल्या ठिकाणी काहीतरी दोष निर्माण झाला असं त्या ब्राह्मण मंडळीला वाटू लागले. पण परमात्मा म्हणतात की आम्ही पुण्य पाप बाधा आम्हा नाही कदा, असो शुद्ध बुद्ध निरंतर. आमचं स्वरूप कसं आहे? पाप पुण्याच्याही पलीकडे, कुठल्या विकल्प संकल्पाच्याही पलीकडं असल्या कारणानं आम्हाला कुठलेच दोष लागत नाही. देह म्हणाल जरी ओडंबर पाचाचे, आता देह संबंधानं जर दोष येत असतील तर ते पाचाचे वस्तू एक पाच तत्वाची ती वस्तू आहे, पाच भूतापासून निर्माण झालेली. पंचमहाभूतापासून 25 तत्व निर्माण झाले आणि त्या 25 तत्वामध्ये रजतम सत्व असे 3 गुण मिळून हा देह निर्माण झाला. मग आता ज्या भूतालाच स्वतःचं ज्ञान नाही म्हणून ते जाणते नाही, जड आहे, मग त्याच्यापासून झालेला देह हा कसा चैतन्य असू शकतो? मग याच्या ठिकाणी दोष येण्याला कारण काय? जडाच्या ठिकाणी कुठला दोष येणार? म्हणून जडाच्या ठिकाणी दोष होत नाही आणि पाप पुण्यही होत नाही. नामा ऐसे नाम कवन्या अवयवा. सांगा, नामदेवाचं जे नाम आठवलं, नामा नाव ठेवलं, ते कुठल्या अवयवावर ठेवलेलं आहे हे तरी आपल्याला सिद्ध करता येतं का? तर नाही, आपलं नावसुद्धा सिद्ध होत नाही. म्हणून शरीर हे आपण माझं जरी म्हणत असलो तर ते माझं म्हणून सिद्ध होत नाही, कारण की ते पंचमहाभूताची वस्तू आहे आणि म्हणून ती आपली नाही. नाथ महाराज तर म्हणता, बाबा आता माझा पाय मोडला परी मी नव्हे मोडलो. जर पाय मोडला पण मी नाही मोडलो, मग हा मी नेमका कोण आहे हे जर कळालं तर आपल्याला हे पाप पुण्याचे दोषसुद्धा लागणार नाही. आणि भगवंताने अर्जुनाला भगवद्गीतेमध्ये पाप पुण्याची भीती अर्जुनाला वाटायला लागल्यानंतर हाच उपदेश केला संख्या योगामधून, संख्याशास्त्र सांगून की बाबा तू ह्या वस्तूपासून वेगळा आहे आणि तो पाप पुण्यापेक्षाही वेगळा आहे, म्हणून तो करताय नाही आणि भोगताही नाही. करते कोण आहे तर इंद्रिय आहे, भोगते कोण आहे तर अंतःकरण आहे. म्हणून विषयाचे करते भोगते अंतःकरण आहे. आणि हा असणारा परमात्मा, जीवात्मा म्हणा, परमात्मा म्हणा, परब्रह्म म्हणा, पण हे कसं आहे तर अलिप्त आहे. ह्या सगळ्यांचं ते साक्षी तत्व आहे. असा असणारा तो परमात्मा सर्वत्र असून अलिप्त आहे. आणि हाच उपदेश इथं सुद्धा ह्या ब्राह्मण मंडळीला भगवंताने केला.